सर्वांना मी Uddhav Deshmukh future doctor या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहात की नीट परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी 3 तासाचे मॅनेजमेंट कशा पद्धतीत करायचं आहे, त्याचबरोबर परीक्षेमध्ये येणाऱ्या प्रश्न कशा पद्धतीत असतात, परीक्षेच्या आतमध्ये काय तयारी करायची आहे आणि परीक्षेला जाता वेळेस बाहेर काय तयारी करायची आहे, हॉल तिकीट आल्यानंतर त्याचं update काय आहे, त्याचबरोबर ड्रेस कोड कशा पद्धतीत असतो जो की आज मी परिधान आपल्याकरता केलेला आहे आणि कशा पद्धतीत ड्रेस कोड घालून जायचा आहे परीक्षेला, latest update आपल्याकरता काय रजिस्ट्रेशन सध्या अवेलेबल आहे, हे डिटेल्स या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत फॉरवर्ड करा. आपण पाहणार आहोत की नीट परीक्षा 5 मे 2024 ला जी होणार आहे याकरता आपल्याला ऑनलाईन सेंटर ऑफ सिटी म्हणजे तुमचं नीट परीक्षेचं सेंटर कोण्या सिटीमध्ये आहे हे जवळपास 26 एप्रिल ते 30 एप्रिलच्या दरम्यान कळणार आहे आणि त्यानंतर लगेच आपला हॉल तिकीट येईल परीक्षेचं, ते की या पद्धतीत राहणार आहे. हॉल तिकीटला आपला विद्यार्थ्याचा अपलोड केलेला फोटो राहणार आहे आणि सिग्नेचर आणि बाकी कोरं राहते आणि इथं फक्त जे अपंग विद्यार्थी किंवा PWD मधून फॉर्म भरलाय त्यांना 1 तास 5 मिनिटं एक्स्ट्रा टाइम म्हणून उल्लेख केलेला असेल आणि जो तुमचा पोस्ट कार्ड साईज फोटो आहे त्याकरता हे सेकंड पेज राहणार आहे आणि नंतर विद्यार्थ्याकरता इन्स्ट्रक्शन हे परीक्षेत घेऊन जायची गरज नाहीये इन्स्ट्रक्शन. आणि हे तुमचं हॉल तिकीट आल्यानंतर हॉल तिकीट आपल्याला घरून कशा पद्धतीत भरून जायचं आहे हा फोटो सिग्नेचर तर आहे, त्याबरोबर विद्यार्थ्याचा जो अपलोड केलेला फोटो आहे तो इथं चिटकवायचा आहे, तुमचा घरीच तुम्ही थंब मारायचा आहे. आणि 2023 पासून पालकांची जी पॅरेंट्स सही घरी करायची होती ती बंद केलेली आहे. आता विद्यार्थ्याची सही आहे पण ती विद्यार्थ्याची सही परीक्षेच्या हॉलच्या आतमध्ये गेल्यानंतर करायची आहे आणि पर्यवेक्षकाच्या देखत करायची आहे. मधी तुम्हाला पोस्ट कार्ड साईजचा फोटो हा चिटकून घेऊन जायचा आहे आणि इथं तुमची विद्यार्थ्याची सही करायची आहे आणि इन्व्हिजिलेटरची सहीच्या देखत करायची आहे. त्यांनी जेव्हा सांगतील तुम्हाला परीक्षा केंद्रात सही करा त्यांच्या देखत तुम्हाला ही सही करायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला परीक्षेला जाता वेळेस मध्ये तुमचे 2 फोटो जे की पासपोर्ट साईजचे असले तरी चालते किंवा एक छोटा मोठा असेल तरी सोबत घेऊन जायचं आहे. आणि यासोबत तुम्हाला तुमचं आयडेंटिटी कार्ड म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा जो बाहेर देशात जायचा पासपोर्ट आहे तो पासपोर्ट किंवा व्हॅलिड गव्हर्नमेंट म्हणजे मतदान कार्ड पण यावर्षी त्यांनी अलाव केलेला आहे जे 18 वर्षाच्या पुढे असतील तर हे व्हॅलिड ID proof, त्याचबरोबर तुमचे 12वी ज्यांनी लेटेस्ट दिलेली असेल ते 12वी बोर्डाचे तुम्हाला जे हॉल तिकीट भेटते ते हॉल तिकीट सुद्धा ID proof म्हणून तुमचं चालणार आहे. हे सोबत आपल्याला घेऊन जायचा आहे. पेन सुद्धा आपल्याला न्यायचा नाहीये. पेन तुम्हाला तिथं परीक्षेवर हा साध्या पद्धतीचा पेन दिला जाणार. नीट परीक्षेकरता महत्वाचा आपल्याला जो ड्रेस कोड आहे तो ड्रेस कशा पद्धतीत असला पाहिजे की ज्यामुळे उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडीशी गरमी होऊ नये, कॉटन ड्रेस असला पाहिजे, जो की मी आज परिधान केलेला आहे. आणि यामध्ये मुलींकरता जी केस आहेत तर केसाची वेणी घालू नका किंवा पिना बो काही केसाला लावू नका. त्याच पद्धतीत तुम्हाला जे कानामध्ये रिंग किंवा नाकामध्ये रिंग घालायच्या ते घालायच्या नाहीयेत. हातामध्ये बांगडी पण घालायची नाही आणि गळ्यात पण काही तुमच्या विद्यार्थ्याच्या विद्यार्थिनीच्या नसलं पाहिजे. टी शर्ट हे कॉलर नसलेलं पाहिजे, हाफबाह्याचं पाहिजे आणि या टी शर्टवर कोणतेही बटन नसलं पाहिजे. बटन त्याच पद्धतीत डिझाईन शक्यतो नसायला पाहिजे आणि याच पद्धतीत थोडं टी शर्ट जे की फ्री असलं पाहिजे तुम्हाला. आणि पॅन्ट जी आहे ती पॅन्ट तुम्हाला उन्हाळ्यात थोडी मोकळं राहण्यासाठी थोडीशी कॉटनची पॅन्ट आणि खिसा हा चेन नसलेला असला पाहिजे, फोल्ड केलेली नाही पाहिजे पॅन्ट. आणि तुमची स्लीपर अशी प्लेन चप्पल असली पाहिजे. परीक्षा सेंटरवर गेल्यानंतर जे परीक्षा सेंटर आलेलं आहे ते प्रथम आदल्या दिवशी बघून घ्यायचं आहे आणि प्रत्येकाला जी परीक्षा सेंटरवर एंट्री आहे ती काही ए आणि बी स्लॉट पाडले जातात. काही जणांना 11 4 आणि काही जणांना म्हणजे 12 ते 1 आणि 11 ते 12 असा टाइम दिलेला असतो. तर आपण सर्वांनी 1:30 वाजायच्या आत त्या परीक्षा सेंटरवर जायचं आहे. 1:30ला गेट परीक्षा सेंटरचं बंद पूर्ण केलं जातं आणि नंतर 2 ते 5:20 पर्यंत आपली परीक्षा आहे. यामध्ये आत गेल्यानंतर आपल्याला 2 वाजता हा आपल्याला क्वेश्चन पेपर आणि या पेपरला इथं सील केलेलं असतं आणि याच्यामध्ये प्रत्येकाची OMR पेपरच्या आतच येते. तुमची जी आन्सर शीट आहे ती आन्सर शीट आपण त्यांनी जर सांगितलं काढा तर काढा किंवा वेळ देतील ते काढायला सांगतील त्यावेळेस आपण ही बाहेर काढून घ्यायची आहे. जर सील न फोडता काढली तरी चालती. यामध्ये महत्वाचा पार्ट म्हणजे आपल्याला जो आपला क्वेश्चनचा सेट आहे S6 जो की इथं सॅम्पल आहे तोच आपल्या OMR वर आहे का बघायचा आहे. त्याचबरोबर तुमचा जो रेग्युलर बुकलेट नंबर आहे तो आपला बुकलेट नंबर हा OMR वर आलेला आहे का हा आपण पाहून घ्यायचा आहे. आणि आपल्याला आपलं इथं सर्व डिटेल्स भरायच्या अगोदर, प्रश्नाचे उत्तर भरायच्या अगोदर आपला हॉल तिकीट म्हणजे जो ॲडमिट कार्ड येणार आहे त्याच्यावरचा रोल नंबर तुम्हाला जे की इथं तुम्हाला अंकामध्ये टाकायचं आहे आणि राऊंड पण, राऊंड जर चुकले तरी अंक मात्र चुकू द्यायचे नाहीयेत जे तुमचे अंक टाकतात. आणि हे बुकलेट नंबर आहे जो प्रश्नपत्रिकेवर आहे आणि OMR वर आहे, तो बुकलेट नंबर तो पण तुम्हाला इथं अंकामध्ये टाकायचा आहे आणि राऊंड मध्ये पण टाकायचा आहे. त्याचबरोबर आईचं नाव, वडिलाचं नाव, विद्यार्थ्याचे नाव व सही आणि तुमचे जे परीक्षक असतात त्यांच्या इथं सही आणि त्याचे टायमिंग असतात, विद्यार्थ्याचा इथं थंब आणि नंतर पण परीक्षेत थंब वगैरे घेतले जातात, सह्या घेतल्या जातात, तुम्ही नेलेले सोबत फोटो पण घेतले जातात. तुमचा 20 एक मिनिटं वेळ हा परीक्षेत जातो. तुमचा जो पेपर आहे तो तुमचा पेपर हा सील तुम्हाला जो परीक्षेत एक पेन आणि बाकड्यावर तुम्हाला कोणतंही तुमचं पॅड वगैरे नसतं, बाकड्यावरच तुम्हाला परीक्षा द्यायची असते. यामध्ये महत्वाचं लक्षात घ्या की एखाद्या समोरच्याचा डिस्टर्बन्स होत असेल, जसे की मागे एका विद्यार्थ्याला झालं होतं, समोरच्याला खोकला आल्यामुळे मागे बाकडा हलला आणि त्याला रिपीट करायची वेळ आली, तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या वर्गावरच्या हॉलवरच्या परीक्षकाला सांगा तुम्हाला जो त्रास होत असेल, बाकड्याचा असेल किंवा काही असेल तर पाणी सुद्धा तुम्हाला मागितल्यानंतर प्यायला आत मिळतं. पाण्याची बॉटल जर नाही नेली किंवा पारदर्शक बॉटल अलाउड पण आहे. त्याचसोबत तुम्हाला हा सील या पेननं फोडल्यानंतर तुम्हाला परीक्षेमध्ये हे जिथं जिथं जागा असतील तिथं रब करायला अलाउड आहे, तुम्हाला जे बी रब करायचं आहे. आणि तुमच्या प्रश्नाची जी उत्तर आहे तुम्ही टिक मार्क करू नका असं प्रत्येक वर्गावर सांगतील किंवा काही ठिकाणी सांगणार नाही, पण तुम्ही बारीक तरी टिक मार्क उत्तर तुमचं करायचं आहे, जेणेकरून तुमची आन्सर शीट म्हणजे चांगले इन्स्टिट्यूटच्या आलयन आकाश किंवा IIB, RCC अशा वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट त्यांच्या आन्सर की परीक्षा 2 ते 5 झाली की रात्री 8 ते 10च्या दरम्यान या प्रत्येक इन्स्टिट्यूटच्या आन्सर की येतात आणि त्यावरून आपल्याला आपल्या नीट का स्कोअरचा अंदाज येऊ शकतो. जर तुम्ही उत्तर काय सोडवलं त्याला बारीक टिक मार्क तरी करून या, राईट नाही करू दिलं तरी पण हा महत्वाचा पॉइंट आहे. आणि परीक्षेत न घाबरता तुमचा ए आणि बी सेट सेक्शन येणार आहे ते तुम्ही सोडवायचं आहे. 200 क्वेश्चनचा हा पेपर सेट असतो, तो व्यवस्थितशीर OMR भरा. OMRचं सुद्धा राऊंड हे तुमचं व्यवस्थितशीर करा, जेणेकरून हे राऊंड बाहेर गेलं तरी पण कॉम्प्युटर पकडत नाही आणि तुमचे बरोबर असेल तरी मार्क जातात, किंवा दोन याला तुम्ही एका उत्तरामध्ये दोनला राऊंड केलं तर ते सुद्धा तुमचं उत्तर पकडल्या जाणार नाहीये, किंवा टिंब जरी मारलं तरी पकडल्या जाणार नाही. त्यामुळे राऊंड मात्र व्यवस्थितशीर या पद्धतीत करायचे आहेत OMRचे, जेणेकरून तुमचे मार्क व्यवस्थितशीर येतील. परीक्षेमध्ये जे तुम्हाला 3 तासाचं मॅनेजमेंट आहे ते खूप चांगल्या पद्धतीत करायचं आहे की जी 5 मे ला परीक्षा होणार आहे 2024 ला, यामध्ये आपल्याला 3 तासाचं मॅनेजमेंट म्हणजे काय करायचं आहे, पेपर बोर्डाचा असो किंवा नीटचा असो कोणताही पेपर हा तुमचा 40% इझी लेवल 40% मीडियम लेवल आणि 20% ही हार्ड लेवल तुमची परीक्षेत येत असते. तर आपण पेपर पण अटेम्प्ट करता वेळेस ही या पद्धतीनेच करायचा असतो. 40% हा इझी पार्ट अगोदर करायचा आहे, 40% मीडियमला नंतर जायचं आहे आणि 20% जो हार्ड क्वेश्चन असतो ते आपण सोडून द्यायचे आहेत. म्हणजे हुशार विद्यार्थी जर बायोलॉजी 1 तासाच्या आत करतात, म्हणून आपण 1 तासाच्या आत बायोलॉजी विषय करत असताल तर कदाचित चुकीचं आहे. जे मीडियम विद्यार्थी आहेत किंवा 300, 350, 400 मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी, म्हणजे जे की 360 पैकी 360 किंवा 300 प्लस मार्क घेणारे विद्यार्थी आहेत ते पाऊण तासात बायोचा अटेम्प्ट करतील. पण आपण सर्वांनी तसंच फॉलो करायचं नाहीये. ज्यांना जमतंय बायो एकदम चांगलं तर त्यांनी पाऊण तासात करा, पण ज्यांना जमत नाही तर त्यांनी काय करायचं आहे की बायोलॉजी तुमचा मीडियम पार्ट नंतर करा, 40%चा जो इझी पार्ट आहे तो इझी पार्ट हा पहिल्या 1 तासात अटेम्प्ट करा. किंवा आपल्याला नीट परीक्षा पास म्हणजे तुम्हाला MBBS ला ओपनच्या विद्यार्थ्यांना पण लागायला जवळपास 200 क्वेश्चन पैकी हे अटेम्प्ट करायचे आहेत 180 आणि त्यामधले 150 मिनिमम क्वेश्चन तुमचे 150 क्वेश्चन हे ॲक्युरेट येण्याचा प्रयत्न करा आणण्याचा, जेणेकरून तुम्हाला गव्हर्नमेंट MBBS किंवा चांगले MBBS मिळेल.
150 क्वेश्चन म्हणजे जे विद्यार्थी
टॉपचे आहेत ते 180 अटेम्प्ट करतील किंवा ज्यांना 700 650 स्कोर येईल ते 200 पैकी 180 करतील अटेम्प्ट. पण ज्यांना मीडियम स्कोर यायची अपेक्षा आहे अशांनी बायो आउट ऑफ करण्यापेक्षा हे 150ला डिवाइड करून 50 एक तासात, 50 एक तासात आणि 50 एक तासात असे तिन्ही विषयाचे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी मिळून 50-50ला डिवाइड करून हे 3 तासाचं मॅनेजमेंट करायचा प्रयत्न करा. जे राहिलेल्या 10 दिवसामध्ये आपण यामध्ये आपण ए सेक्शन आणि बी सेक्शन आहे परीक्षेत, तर यामध्ये आपल्याला बी सेक्शन मध्ये जे की फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये बॉटनी आणि झुलॉजी याकरता 15-15 क्वेश्चन आहेत. 15-15 प्रत्येकाचे 15-15 क्वेश्चन आहेत. तर आपल्याला याच्यामध्ये 15 पैकी 10-10 आपल्याला अटेम्प्ट करायचे आहेत. फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी आणि झुलॉजी म्हणजे 10 अटेम्प्ट केला तरी आपण 5 हे ऑर आहेत. तर आपल्याला हे 40 क्वेश्चन आपण जर 1 तासात अटेम्प्ट करायचं किंवा पाऊण तासात पहिल्या 40 क्वेश्चन अटेम्प्ट करा आणि इकडं बाकीच्या बायोलॉजीमध्ये ए सेक्शन मधले 10 करताल तर तुमचा कदाचित थोडा कॉन्फिडन्स वाढू शकतो, कारण इथे 5 ऑर आहेत. तर शक्यतो बी सेक्शन कसं आपल्याला हँडल करता येईल आणि किती जास्तीत जास्त बी सेक्शनचे आयटम करता येईल हे पहा, जेणेकरून 5 आवर असल्यामुळे जास्त क्वेश्चन आयटम झाल्याची हा कॉन्फिडन्स परीक्षेत तुम्हाला ए सेक्शन पासून जे प्रश्न सोडतात ए सेक्शन मध्ये ते ब्लँक होण्यापासून वाचू शकतं किंवा परीक्षेला घाबरायचं प्रमाण थोडंसं कमी होऊ शकते. त्यामुळं बऱ्याच विद्यार्थी बी सेक्शन अटेम्प्ट करतात. तर आपण पण या 10 दिवसाच्या प्रॅक्टिसमध्ये पाहू शकता किंवा बघू शकता. महत्वाचं, परीक्षेला घाबरून जायचं नाही. 10 दिवसात कशी तुम्ही परीक्षा प्रॅक्टिस करणार आहात त्याच्यावरच तुमचे हे 3 तास परीक्षेचे राहणार आहेत आणि भविष्य अवलंबून. आतापर्यंत जी 2017 पासून नीट परीक्षा आलेली आहे त्याचे प्रत्येक सेटचे जर उत्तर असतात ए बी सी डी हे 4 आन्सरपैकी आतापर्यंत ए मध्ये जे आहे ते 42 ते 46, म्हणजे कोणताही सेट घ्या 42 ते 46 क्वेश्चनची उत्तरे असतात टोटल 200 प्रश्नापैकी. आणि बी मध्ये 52 ते 56 किंवा 58 पर्यंत प्रश्नाची उत्तरे असतात. सी मध्ये सुद्धा 52 ते 58 प्रश्नांची जवळपास उत्तरे असतात. आणि डी मध्ये याच पद्धतीत 42 किंवा 46, म्हणजे 40 बी डी मध्ये कदाचित काही वेळेस 38 ते 46 प्रश्नांची उत्तरे, म्हणजे ए आणि डी मध्ये खूप कमी प्रमाणात प्रश्नाची उत्तरे असतात, जे बी आणि सी मध्ये जास्त प्रश्नाची उत्तरे असतात. ज्यांना पण काही लॉजिक लावायचं असेल तर त्यांनी थोडंसं लॉजिक बी आणि सी वर लावायला पाहिजे. जे तुम्हाला काही प्रश्नाला ट्रिक किंवा हिंट घ्यायचे असतील तर त्याच्यात बी आणि सी आजपर्यंत जे तुम्ही मागचे क्वेश्चन पेपर जर बघितलात आणि सेट बघितलात त्याच्यावरून हा एक अंदाज तुम्हाला काढायसाठी सांगितलेला आहे. या पद्धतीत तुम्ही 3 तासाच्या मॅनेजमेंटमध्ये महत्वाचा पार्ट आहे इझी लेवल, हा अगोदर 1 तासाच्या अटम करा. मीडियम लेवल हा परत तुम्ही 1 तासापर्यंत अटम करा आणि वेळ पडला तरच तुम्ही हार्डला किंवा ज्यांना चांगलं मार्क येतात 650च्या पुढं त्यांनीच हार्ड लेवल क्वेश्चनला अटेम्प्ट करायचं आहे. हार्ड लेवल क्वेश्चन हे 20% जरी असले तरी हे प्रश्न जर अगोदर अटेम्प्ट केले तर तुमचे खूप कमी मार्क किंवा तुम्हाला डिस्टर्ब करून परीक्षेतील येणारे मार्क कमी करू शकतात. त्यामुळं परीक्षेत एवढं लक्षात ठेवा की जे सोडायचं ज्यांना कळालं कोणता क्वेश्चन सोडायचा तो सुद्धा जिंकत असतो. तुम्हाला माहित आहे का, अवकाशात सर्वात उंच उडणारं यान आहे आणि तो जमिनीवर अर्ध्याच्या वर पार्ट खाली सोडून जात असतो. जसा पार्ट सोडून जातो तसं तो उंच अवकाशात उडत असतो. त्या पद्धतीत आपण उंच भरारी घ्यायची असेल नीट परीक्षेत तर हा 20% पार्ट त्यांनीच अटेम्प्ट करा ज्यांना की एम्स लेवलच्या 700 650 मार्क घ्यायचे, अशाच विद्यार्थ्यांनी हार्ड लेवलकडे जाण्याचा प्रयत्न करा. नीट परीक्षेमध्ये आपल्याला जो परीक्षा पेपर सोडवायचा वेळ आहे 3 तास 20 मिनिट आहे. यामध्ये 2 PM to 5:20 PM सदरील काळामध्ये तुमच्या हातात घडी नसेल, हॉलवर पण घड्याळ कदाचित नसेल, तर आपल्याला हे वेळापत्रक जाणून घेण्यासाठी 2 ते 3 वाजेपर्यंत, 3 वाजले की एक टोल बेल वाजवले जाईल बाहेर आणि नंतर 3 ते 4 वाजता नंतर एक बेल पडेल आणि 4 ते 5 वाजता एक बेल वाजेल. तर प्रत्येक बेलवर आपण लक्ष द्यायचं आहे की बेल वाजली की आपला 1 तास झालेला आहे. त्याचबरोबर जे शेवटचे 5च्या नंतर म्हणजे 5:10 PM ला एक डबल बेल वाजवली जाईल, म्हणजे शेवटचे 10 मिनिटं राहिले हे आपण लक्षात घ्यायचं आहे की 5:10 डबल बेल वाजले याचा अर्थ आपले शेवटचे 10 मिनिटं. आणि जी OMR गोल राऊंड करायचे आहेत आणि ती तुम्हाला ब्लँक फिलअप करायचं आहे ते खालीवरी होऊ नये याकरता आपण इझी लेवल पेपर सोडवता वेळेस इझी पार्ट सोडवला की लगेच राऊंड करा शक्यतो, आणि जे मीडियम पार्ट सोडवला की परत लगेच राऊंड करा. हार्ड पार्टला तुम्हाला जायचं असेल तर जा. आणि प्रथम आपल्याला 100% जे क्वेश्चन येतात समजा अशाच क्वेश्चनची उत्तरं द्या. फर्स्ट राऊंडला 3 पद्धतीत पेपर सोडवा, अटेम्प्ट करा. फर्स्ट याच्यात 100%. सेकंडच्या वेळेस मात्र जे मीडियम पार्ट आहे त्याला तुम्हाला 70 ते 80% आपल्याला वाटलं की आपल्याला हा प्रश्नाचं उत्तर येते तेच क्वेश्चन अटेम्प्ट करा. आणि जी 50-50 म्हणजे तुम्हाला 50-50% वाटतं की हे उत्तर बरोबर आहे नाही, ते त्याला आपण रिस्क कशी घ्यायची आहे. तुम्हाला सांगितलं की उत्तर A B C D पैकी बी आणि सी मध्ये जास्त प्रमाणात उत्तर आहेत, तर तुम्ही त्याचं लॉजिक त्या ठिकाणी लावून ते 50-50चा जे आन्सर द्यायचा आहे ते किती द्यायचे, ते 4-5 क्वेश्चन जास्त क्वेश्चन अटेम्प्ट करायचं नाही. तर या पद्धतीत आपण 3 तासाचं जर मॅनेजमेंट जवळपास केला तर मला वाटत नाही विद्यार्थ्याला मार्क कमी येतील. ज्याचा अभ्यास झाला मागील 2 वर्षात व्यवस्थिशीर अशा विद्यार्थ्याला नक्कीच मार्क चांगल्या पद्धतीत येतील. आणि परीक्षेला न घाबरता सामोरं जा, डिप्रेशन बिलकुल घेऊ नका. जे मागील 2 वर्षात आपण केलं इमानदारीनं ते नक्कीच तुमच्या परीक्षेत येणार आणि तुम्हाला आठवणार आणि परीक्षेला मोटिवेशन तुम्हाला काय भेटेल ते बघा आणि एकदम चांगला पेपर द्या. आपण जवळपास या पद्धतीत 3 तासाचं मॅनेजमेंट करा की इझी लेवल, मीडियम लेवल आणि हार्ड लेवल. इझी लेवलचे फर्स्ट 1-1.5 तासात काय अटेम्प्ट करायचे आहेत तुम्हाला ते करा, 100% येतात असे. मीडियम लेवल म्हणजे 100% येतात किंवा 70-80% वाटतात असे, आणि हार्ड लेवल म्हणजे 50-50 उत्तर वाटतो असे क्वेश्चन.
चे उत्तर. तर आपल्याला हे व्यवस्थितशीर जर केला तर नक्कीच आपण यशस्वी व्हाल आणि सर्वांना नीट परीक्षेकरता शुभेच्छा. सर्वांना चांगले पेपर जावो. त्याचबरोबर update हे आहे की ज्यांना BSc nursing करायचं आहे ते मागील वर्षीपासून वेगळी CET परीक्षा घेतली जाते आणि त्याचं रजिस्ट्रेशनची तिसऱ्यांदा एक्सटेंड झालेलं आहे. 168 कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये आणि आपल्याला ज्याला BSc nursing करायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी 25 एप्रिलपर्यंत आपण त्या CETचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये एक डिप्पर संस्था आहे प्रायव्हेट, ती नीट लेवलची, नीट धर्तीवरची परीक्षा घेते. अगोदर CET लेवलची घेत होते, तर मागील वर्षापासून हे परीक्षा घेतात आणि जवळपास नीटचा स्कोअरच्या जवळपास डिप्परचा स्कोअर येत असतो. त्यामुळं 21 एप्रिलला प्रत्येक जिल्ह्यामध्ये डिप्परची परीक्षा असते. जमेल त्यांनी नक्कीच ती घ्या. ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरता येतो किंवा त्या त्या सेंटरला, जिल्ह्याला ती परीक्षा देता येते. तर ह्या सर्वच संधीचे लाभ घ्यायचा. कोणीही depress होऊ नका, अभ्यास करा, नीट शांत झोप घ्या, आजारी पडू नका आणि परीक्षेला सामोरे जा. जे पण आपल्याला काही विचारायचं असेल कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करून विचारा आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती पाहून घ्या. धन्यवाद.